शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थातच टेट 2025 परीक्षा देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, 10,000 शिक्षक भरती करणार माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे. तसेच टेट निकाल केव्हा लागेल हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, दिनांक 3 जुलैला विधान परिषदेमध्ये प्रश्नोत्तर दरम्यान माननीय दादा भुसे साहेब काय म्हणाले? दादा भुसे म्हणाले की शिक्षणाची गुणवत्ता वाढविण्यासाठी शिक्षकांना प्रशिक्षण, विद्यार्थ्यांना मोफत पुस्तके, गणवेश, पोषण आहार, स्वच्छ शाळा, शुद्ध पाण्याचे पाणी, शौचालय आणि खेळांची सुविधा यासाठी विशेष भर दिला जात आहे. आत्तापर्यंत 9,000 उच्च शिक्षित शिक्षक नियुक्त झाले असून आणखी 10,000 भरती प्रक्रियेत आहेत. म्हणजेच मित्रांनो, टेट 2025साठी साधारणतः 10,000 या ठिकाणी पदे भरली जाणार आहेत. कदाचित ही संख्या वाढू देखील शकते. त्यामुळे राज्यातील कोणतीही शाळा बंद होणार नाही. प्रत्येक विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण व आनंददायी शिक्षण मिळावे हे शासनाचे उद्दिष्ट आहे. या कामात सर्व जनतेने आणि लोकप्रतिनिधींनी सहकार्य करावे असे आवाहन देखील दादा भुसे यांनी या विधान परिषदेच्या सभागृहात केले आहे. म्हणजेच मित्रांनो, आता दादा भुसेंनी स्पष्ट केले की 10,000 जागा या ठिकाणी टेट 2025मध्ये भरल्या जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता आपल्याला प्रश्न पडला असेल की टेटचा निकाल केव्हा लागेल? तर बघा मित्रांनो, आज तारीख आहे दिनांक 4 जुलै, तर आपला टेटचा निकाल साधारणतः 5 जुलैपर्यंत लागण्याची शक्यता आहे किंवा त्यापुढे देखील 6 किंवा 7 तारखेपर्यंत आपला टेटचा निकाल या ठिकाणी 100% लागण्याची खात्री आहे. धन्यवाद मित्रांनो.